मित्रांनो, देवाच्या दरबारात चोरी करणं किती महागात पडू शकतं हे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल. मंदिरात चोरी करायला गेलेल्या चोरांसोबत अशी काही घटना घडून आणली की तुम्ही देखील म्हणाल की हे देवानेच केलं. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, मध्यरात्री घडलेली ही घटना CCTV फुटेजमध्ये कैद झाली आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की एक चोरटा घोड्यावरून खाली उतरून दानपेटी उचलण्याचा प्रयत्न करत होता. तो दानपेटी चोरी करण्याचा बरेचसे प्रयत्न करत होता. रात्रीची वेळ असल्यामुळे याची कोणालाही खबर नव्हती, पण पुढे पाहाल तर कळेल की देवाने चमत्कार घडून आणला. होय मित्रांनो, ते चोर दानपेटी चोरत असतानाच अचानक त्यांच्यावर कुत्र्यांनी हल्ला केला. कुत्र्यांनी जोरजोरात भुंकायला सुरुवात केली. कुत्र्यांच्या भुंकण्याने शेजारी लोक जागे झाले. कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजामुळे लोक जागे झाले आणि त्यांनी चोरट्यांचा पाठलाग केला. त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र चोर घोड्यावर बसून पुन्हा फरार झाले. जर कुत्रे भुंकलेच नसते तर त्या चोरट्यांनी कदाचित दानपेटी चोरली असती. पण म्हणतात ना, देव सगळीकडे आहे, तो योग्य वेळेस नक्कीच येतो. असंच घडलं या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.